काय सांगाल सर, आज निवेदन दिलं?
आम्ही आज अ, NANDED जिल्ह्यातील दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा वाटप करण्यासाठी अ, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी निवेदन देण्याची आम्ही पूर्वसूचना देऊन देखील पोलीसवाल्यांची अरेरावी, त्यांनी कोणाला भेटू दिलं नाही. भेटण्याचा प्रयत्न केला तर लोटालोटी त्यांची, म्हणजे कार्यकर्त्यापेक्षा पोलिसांचीच अरेरावी जास्त झालेली आहे. हे मुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेचा मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे यांना भेटण्याला सर्वसामान्यांना रोखू नये ही माझी या स- सरकारला, या मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण या प्रशासनाला ता ताकीद करावं की मी ज्यावेळेस येईल त्यावेळेस कार्यकर्ता भे जो कोणी सार सर्वसामान्य कार्यकर्ता भेटेल. निवेदन शेतकऱ्याला पीक विमा वाटप केलेला नाही. NANDED जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला आहे आणि बाकीचे बरेचसे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यांना तात्काळ वीस तारखेपर्यंत पीक विमा वाटप करावा, निवेदन दिलेलं आहे. पीक विमा वाटप करावा, अन्यथा वीस तारखेच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर समस्त शेतकरी घेऊन भव्य मोर्चाचं नियोजन करण्यात येईल.